शिवसेना शिंदे गटाचे नांदेड जिल्हाप्रमुख बांधकाम कामगार सेना सुनील मदनुरे पाटील यांनी देगलूर तालुक्यातील आज तहसीलदार, पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार, महसूलचे नायब तहसीलदार, नायब तहसीलदार उपजिल्हाधिकारी कार्यालय तसेच बऱ्याचशा अधिकाऱ्यांच्या ह्या ठिकाणी भेटी घेतल्या. देगलूर तालुक्यातील नागरिकांना बऱ्याचशा ह्या ठिकाणी समस्या होत आहेत. तहसीलदार साहेबांना भेटून नागरिकांना होणाऱ्या अडचणीबाबत सविस्तर अशी ह्या ठिकाणी चर्चा करण्यात आली. पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार मॅडम यांच्याशी चर्चा करून ज्या राशनधारकांना व्यवस्थित राशन मिळत नाही, तसेच ऑनलाईन केल्यानंतर सहा सहा महिने ज्यांचे राशन कार्ड त्यांना आतापर्यंत मिळालेले नाहीत, काही लोक वर्षभरापासून ह्या ठिकाणी प्रतीक्षेत आहेत, त्यांना राशन कार्ड आत्तापर्यंत मिळालेलं नाही. तसेच महसूल विभागाचे नायब तहसीलदार यांच्यासोबतसुद्धा मदनुरे पाटील यांनी चर्चा केली की महसूलमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या समस्या आहेत आणि त्या समस्या लवकरात लवकर दूर झाल्या पाहिजेत व नागरिकांना कसं दिलासा देता येईल आणि त्यांचे कार्य काम कसे लवकर करता येईल यासुद्धा सविस्तर अशी चर्चा या ठिकाणी करण्यात आली. विलास तेलंग साहेब नायब तहसीलदार उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासोबतसुद्धा चर्चा या ठिकाणी करण्यात आली व नागरिकांना जे जात प्रमाणपत्र आहेत जे त्यांना उशिरा मिळतं तर सर्व विद्यार्थ्यांना लवकर मिळायला पाहिजेत या ठिकाणी चर्चा करण्यात आली. या ठिकाणी त्यांनी यथोचित सत्कार सोबत तालुका प्रमुख अशोक पांडलवार बांधकाम कामगार सेना हे सुद्धा यावेळेस उपस्थित होते.